सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये सहर्ष असे मनपूर्वक स्वागत आहे. तर येत्या 31 मार्चला स्वामी प्रकट दिन येतोय. तर अनेक स्वामी भक्तांचे प्रश्न असतात की स्वामी प्रकट दिनादिवशी महाराजांची अशी कोणती विशेष सेवा करायची, त्याचबरोबर उच्च कोटीची अशी कोणती सेवा स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपण करायची, हाही प्रश्न असतोच असतो. तर त्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. महाराजांची अशी कोणती सेवा आहे जी स्वामी प्रकट दिनादिवशी करायची आहे, ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर स्वामी भक्तांनो, आपले स्वामी समर्थ महाराज हे भक्तवत्सल आहेत, करुणामय आहेत. आपण साधी सरळ पण विश्वास ठेवून आणि दृढ श्रद्धा ठेवून महाराजांची सेवा केली, साधी सरळ पण तोडकी मोडकी सेवा जरी आपण केली तरी ती आपल्या स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतेच पोहोचते आणि त्याचे फळ महाराज एखाद्या साधनेलाही लाजवेल एवढं मोठं देतात. तर जास्त काही नाही, पण स्वामी समर्थ प्रकट दिनादिवशी तुम्हाला 21 अध्यायी स्वामी चरित्र सारामृत पोथी जी आहे, स्वामी चरित्र सारामृत पोथी जी आहे, तर त्या पोथीचं पठण एक दिवसीय पारायण तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत पोथीचं एकदिवसीय पारायण तुम्हाला स्वामी प्रकट दिनादिवशी करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र हाही करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळी जेव्हा तुमची सगळी सेवा होईल तेव्हा सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला असं दोन्ही वेळेला महाराजांना मुजरा त्या दिवशी नक्की करायचा आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला महाराजांची आरती ही नक्की करायची आहे आणि तो संपूर्ण दिवस तुम्हाला नामस्मरणात घालवायचा आहे. ही झाली तुमची उच्च कोटीची सेवा, म्हणजेच विशेष अशी सेवा. तर ही सेवा स्वामी समर्थ प्रकट दिनादिवशी तुम्ही नक्की करा. अद्भुत असे अनुभव येतील याची गॅरंटी मी देते. फक्त दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवून करा. महाराजांवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि भक्तिभावाने मन लावून तुम्ही ही सेवा करा. तुम्हाला नक्की अनुभव येतील. तुमची जी कोणती इच्छा असेल ती महाराज नक्की पूर्ण करणार आणि तुम्हाला साक्षात अशी प्रचिती महाराजांची त्या दिवशी येणार म्हणजे येणारच, ही गॅरंटी मी तुम्हाला देते. तर ही झाली महाराजांची प्रकट दिनादिवशी करायची उच्च कोटीची आणि विशेष अशी सेवा. तर ही सेवा नक्की करा आणि महाराजांचे अद्भुत असे अनुभव नक्की घ्या. महाराजांची प्रचिती तुम्हाला येईलच येईल आणि तुमची इच्छाही नक्की पूर्ण होईल.
तर आपली साधी सरळ तोडकी मोडकी सेवा जरी असली तरी महाराज ती स्वीकारतात आणि तिचं फळ एखाद्या साधनेलाही लाजवेल एवढं मोठं स्वामी महाराज आपल्याला देत असतात. पण स्वामी प्रकट दिनादिवशी तुम्ही ही सेवा नक्की आणि आवर्जून करा, तुम्हाला नक्की अनुभव येणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचे आणखीही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचे उत्तर मी नक्की देईल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.